जय बाळा मित्रांनो, आता आहे बघा मिरज रोडला सात नंबर वार्डामध्ये बघूया जरा, हा जरा खंडवा आला जरा मावशाला गोळा झाला जरा, किती नंबर कोण काय कसं कसं जरा उमेदवार कोण आहे काय जरा लय चिन्ह दिसते ते पांगुळवाडा दिसतोय, इमान दिसतंय, हे बोट करून जाय दणका रटावून जाय जरा. आता म्हणजे जाळण दूर संघच आहे, फुल्ल फुल्ल कमळ फुल्ल आहे जरा. आता वार्ड क्रमांक सात मध्ये आहे बघा, हे सोबत आहे त्या उमेदवार, तरी त्याच विचारत आहे किती दिवस फिरताय तुम्ही, कसं वाटतंय वातावरण?
आठ दिवस झाले. मस्त आहे वातावरण.
मागल्या चार दिवसात कसं होतं, आताच कसं जरा सांगायचं मला.
मागलं जरा असं वातावरण भीतीचं वाटत होतं, आता जरा निवळलंय, छान वाटतंय वातावरण.
बर वाटतंय ना?
त्यामुळे आम्ही सगळीकडे फिरलो, चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांचं. आम्हाला म्हणजे मतदान चांगल्या पद्धतीनं होईल, सगळे आम्ही तिघे तिन्ही सगळे उमेदवार आम्ही निवडून येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बेस्ट. जरी निवडून आला तर काय काम बिम करणार का नाही गोरगरिबाची?
निवडून आल्यानंतर लाईट, रस्ते, पाणी आणि हे हं?
हा
गोरगरिबांच्या गरजा पूर्ण केल्या जातील.
लागले लोक वार्डाला बुहेर गटर नाही, झुरळं चाललंय, रस्ते नाही तर व्यवस्थित काय नाही म्हणते ते.
ते आम्ही निवडून आलं का सगळं होणार नक्की, आम्ही गॅरंटी देतो.
नक्की बेस्ट देणार का? धन्यवाद. Best best best
आणि आता जी शहर विकास आघाडी झाली ही फक्त विकासासाठीच झालेली आघाडी आहे. आणि आमचे उमेदवार निवडून आल्यावर एक शंभर टक्के तरी काम करणारच, पूर्ण करणारच. आणि आमचे उमेदवार तसे सक्षम आहेत, तरुण आहेत आणि तडफदार आहेत, त्यामुळे पूर्ण कामही होणारच. आजपर्यंत जी काही झाली नाही ती त्या कामांची आम्ही ग्वाही देऊन सर्व मतदारांना आम्ही व्यवस्थितपणे समजावून सांगितले की आम्ही काय करणार आहे, आम्ही कशी कशी कामं करणार आहेत, आमचे उमेदवार कसे सक्षम आहेत ही सगळी कामं करायला. त्यामुळं आम्हाला चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे सगळ्यांकडून. आणि आम्ही आता फिरतोय तर आमच्यासाठी वातावरण एकदम एक नंबरचं आहे.
best
कमळ, हेलिकॉप्टर आणि पांगुळगाडा ही तिन्ही पण ह्या सात नंबर वार्डामध्ये शंभर टक्के निवडून येणार आणि तीन तारखेला गुलाल हे आमचाच असणार आहे.
लवा बेस्ट असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आमचाच असणार गुलाल आमचाच.
धन्यवाद. बरं, मागल्या चार दिवसात कसं वातावरण आता हे शेवट?
मागच्या चार दिवसापूर्वी आम्हाला नवीन नवीन झालेली ही आघाडी होती, त्यामुळे जरा भीती वाटत होती. पण आता जे आम्ही फिरतोय ते आम्ही सगळ्यांना समजून देतोय आघाडी का झाली, विकासासाठी फक्त आघाडी झाली.
हा
बाबासाहेब आणि दीपक आबा आणि गोरे साहेब ह्या तिघांनी मिळून फक्त सांगोला शहराचा विकास करण्यासाठी ह्या तिघांनी समझोता करून ही केलेली आघाडी आहे. त्यामुळे ह्या आघाडीला शंभर टक्के यश मिळणार आणि लोकही समजून घेणार की विकासासाठी कुठेतरी तडजोड करावी लागते आणि ही तडजोड आम्ही केलेली आहे. त्यामुळं ह्या ह्या ही जर केलेलं नवीन जी आघाडी आहे ह्याचं ह्याचं शंभर टक्के काहीतरी फळ आम्हाला मिळणार आणि ह्यातून आम्ही सगळे उमेदवार निवडून येणार आणि तीन तारखेला गुलाल उधळणार, हीच आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतोय तुम्हा सगळ्यांना.
बेस्ट.
आणि शहरातल्या सगळ्या माणसांना आम्ही हे पण सांगू सांगतोय की आम्ही तुमची जी कामं रखडलेली आहेत ती होणार म्हणजे होणारच. आता ह्यात काय, आणि आम्ही हे तुम्हाला कॅमेरा समोर सांगतोय, त्यामुळं ही कामं आम्ही करणारच, निश्चित करणारच.
असे नवनवीन साठी नामदेव गारे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.
जय बाळूमामा.